नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये चंद्रगडमधील एका स्वामीभक्त ताईंचा अंगावर रोमांच उभे करणारा, स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा अत्यंत सुंदर दिव्य अनुभव सांगणार आहे. ज्यांनाही वाटतं की इतकी सेवा करूनही स्वामी इतकी परीक्षा का घेतात किंवा इतकी सेवा करूनही स्वामी प्रचिती देत का नाहीत, त्या प्रत्येकाने आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ सुनीता सुनील शेलार आणि मी चंद्रगुडमधून आहे. आज मी सर्वांनाच माझ्या आयुष्यातील अत्यंत अघटित असणारी स्वामीलीला सांगत आहे. खरं तर मी स्वामी भक्त नव्हतेच, तर मी लहानपणापासून साई भक्त होते. लहानपणापासूनच मी माझ्या बाबांना शिर्डीच्या साईबाबांची सेवा करताना पाहिले, त्यामुळे मी देखील साईबाबांचीच भक्त झाले. लग्नाआधी सर्व काही छान. बाबा पोस्ट खात्यात मॅनेजर पदावर, तर आई सरकारी दवाखान्यात नर्स. सर्व एज्युकेटेड असल्यामुळे घरातही तसेच संस्कार. माझं लग्न झालं. माझे पती हे तालुक्याच्या ठिकाणी तलाठी होते. सासरचंही सर्व काही चांगलेच होते. सुरुवातीचे काही दिवस, काही वर्ष हे अत्यंत सुखा आणि समाधानाचे गेले. त्यानंतर मात्र आमच्या सुखाला कुणाची नजर लागावी अशीच नजर लागली. मी 4 महिन्यांची प्रेग्नंट होते आणि त्याचवेळी माझ्या पतींना कामावरून बेदखल केलं. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे खोटे आरोप घेऊन त्यांना गजाआड केलं. त्या गोष्टीची मी इतकी चिंता केली की अगदी मी डिप्रेशनमध्ये गेली.
माझं 4 महिन्यांचं बाळ त्यात दगावलं. माझे पती हे जेलमध्ये आणि त्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये. आता आयुष्यात सर्व उलटसुलट झालं. 15 दिवसानंतर मी हॉस्पिटलमधून बाहेर आले. पतीसाठी धडपड करू लागले, मात्र काहीच होत नव्हतं. पतीला बाहेर येण्याचे काही मार्गच दिसत नव्हते. असेच महिने गेले. त्यात कोरोना सुरू झाला. कोरोनात सर्व काही बंद होतं. आता एका गावावरून दुसऱ्या गावी जाण्याचे मार्ग देखील बंद झाले. मी माझी सर्व परिस्थिती माझ्या बाबांना माझ्या माहेरी सांगितली आणि त्यांनाही खूप टेन्शन आलं. त्यांना धक्का बसला आणि त्यातच त्यांना एक मोठा झटका आला. नशिबाने ते वाचले, मात्र तो अटॅक खूप मोठा होता. मग मी घरी काहीच न सांगण्याचे ठरवले. आता इथून पुढे आपणच जे काही करायचे ते सर्व काही करायचे असे मी मनाशी घट्ट केले. असेच काही महिने निघून गेले. आता घरात अन्न नव्हते, कारण करणारं कुणीच नव्हतं. माझी सासू ही लहानपणीच माझ्या पतीच्या अवघ्या 2 वर्षानंतर ती हे जग सोडून गेली. होते ते बाबा, मात्र ते देखील सतत आजारी असायचे. त्यामुळे धावपळ करणारा, यांच्यासाठी फिरणारा कुणीच नव्हतं. आता जे काही करायचे होते ते मला एकटीला करायचे होते. घरात अन्न राहिले नव्हते, कोणाची मदत मिळत नव्हती. जे दागिने होते ते पतीसाठी मी सर्व काही विकले. त्या दिवशी मला खूप भूक लागली, कारण मला माझ्या पतीसाठी जगावे तर लागणार होते. त्यांना मला काहीही करून जेलमधून सोडवायचे होते. शिवाय माझ्या सासऱ्यांवर त्यांची जबाबदारी होती आणि ती देखील मला सांभाळायची होती. मला काय करू सुचत नव्हते, मार्ग दिसत नव्हता. मी आमच्याच बाजूला असणाऱ्या एका परगावी गेले. तिथे महादेवांचे मंदिर होते. महादेवांवर देखील माझी खूप श्रद्धा होती. मंदिरात दर्शन झालं आणि त्यानंतर मी गाभाऱ्याच्या बाहेर शांत बसले आणि माझ्या पतीची आठवण सतत माझ्या डोळ्यांसमोर होती. त्या दिवशी मला खूप रडू आले आणि मी रडत होते. तिथूनच जात येत असणारी जी लोकं आहेत ही मला रडताना पाहून काहीतरी खाण्यासाठी माझ्यासमोर देत होती. त्या दिवशी काही लोकांनी मला पैशांचीही मदत केली. पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात मी भीक मागितली. त्याच दरम्यान यांच्या जामिनासाठी वकील देखील पैसे मागत होता. मग मला आयडिया आली की आपण आता दारोदारी जाऊन भीक मागू आणि मिळतील ते पैसे आपण वकिलाला देऊ, कारण आता कुठलाच पर्याय मला दिसत नव्हता. शिक्षण होतं, माझी खूप इच्छा होती, पण कोरोनात सर्व उद्योग व्यवसाय सगळं बंद होतं, त्यामुळे कुठेच मला काम मिळत नव्हतं. मग आता काही मार्ग नसताना मी हाच मार्ग पत्करला आणि मी लोकांच्या दारोदारी जाऊन भीक मागू लागली. काही दिवस गेले. अशातच एका दिवशी मी एका मंदिरात जाऊन पोचली. त्या दिवशी गुरुवार होता आणि सगळेच म्हणत होते की गुरुवार येथे खूप गर्दी असते. त्या दिवशी खरं तर जास्त पैसे मिळतील म्हणून मी सगळ्यात अगोदर त्या मंदिराच्या बाहेर जाऊन बसले. खरंच त्या दिवशी मला त्या मंदिरामध्ये येणाऱ्या असंख्य लोकांनी भरपूर मदत केली. लोकांनी पैसे दिले, खायचं दिलं, खूप मदत झाली. आणि त्या दिवशी मी खूप खुशही होती, कारण त्या दिवशी चांगले पैसे मिळाले. आता आपल्या नवऱ्याचा जामीन नक्की होईल ह्या आनंदात मी होती. आता मी घरी जाण्यासाठी निघाली, पण जाताना आपण एकदा मंदिरात जाऊन येऊ, हा कुठला देव आहे जिथे इतकी गर्दी असते असं बघून तर घेऊ, या विचाराने मी त्या मंदिराच्या आत गेले. तर ते मंदिर श्री स्वामी समर्थ यांचे होते. मी पहिल्यांदाच स्वामी मंदिरात गेले. गेल्यावर मी पहिल्यांदा स्वामींना भेटले. तिथे त्यांचा एक फोटो होता आणि त्यावर लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते वाक्य ऐकून माझं मन तृप्त झालं. डोळ्यात नकळत पाणी आले. मी तिथल्या भटजींना विचारले, खरंच हे स्वामी जे म्हणतात ते खरं आहे का? हे खरंच असतात का? भक्तांच्या पाठीशी ते उभे राहतात का? गुरुजी हसले आणि त्यांनी मला माझी परिस्थिती विचारली. तू असं का विचारत आहेस? तुझा विश्वास नाही का? असंही त्यांनी मला विचारले. त्यावर माझ्या आयुष्यात घडलेली सर्व घटना मी त्यांना सांगितली. मग त्यांनी स्वामींजवळ असणारी 2 झेंडूची फुले मला दिली. ती फुले देऊन त्यांनी मला सेवाही दिली. मी घरी आली. सर्व आवरून मी गुरुजींनी दिलेली सेवा सुरू केली. त्यांनी मला 41 दिवस ही सेवा करायला सांगितली. एक ग्लास पाणी घेऊन त्यात दोनही फुलं टाकायची. त्या पाण्यावर उजवा हात ठेवून तो ग्लास झाकायचा आणि मग 11 वेळा तारक मंत्र म्हणून 11 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आणि हे अभिमंत्रित पाणी आपल्या पतीचा जो फोटो आहे त्या फोटोवरती हे अभिमंत्रित पाणी 21 वेळा शिंपडायचं. शिंपडत असताना प्रत्येक वेळी अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी हे एक फक्त वाक्य म्हणायचं. जसं सांगितलं तसं मी सगळं काही केलं. सलग 11 दिवस झाले. मी दररोज नित्यनियमाने हे सर्व काही करत होते.
जिथून मी हे करायला लागले माहिती नाही का, पण स्वामींची ओढ लागली. आता स्वामींशिवाय माझा दिवस जात नव्हता. मी पूर्ण श्रद्धेने हे सर्व करत होती. त्यानंतर 11व्या दिवशी गुरुवार होता. मी ही सेवा करून उठली आणि अचानक मला माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी गुड न्यूज मिळाली. माझ्या पतीला जामीन मंजूर झाला आहे. वकिलाने मला सांगितलं. दुसऱ्या 2 दिवसात माझे पती घरी आले. जिथे सर्व काही करून थकले पण काहीच झालं नाही, तिथे स्वामी सेवेने मला हा माझ्या आयुष्यातील पहिला अनुभव आला. मग मात्र माझा स्वामींवरती खूप विश्वास बसला. मी स्वामींची छान मूर्ती घरात आणली आणि जमेल त्यापेक्षाही जास्त सेवा सुरू केली. मी पुन्हा त्या मठातील भटजींकडे गेली. भटजींनी सांगितले, दिवसभरामध्ये दररोज 108 वेळा तरी गुरुचरित्रातील हा 18वा अध्याय श्रवण किंवा पठण झाला पाहिजे. त्यांनी जसं सांगितलं तसं मी करायला सुरुवात केली. मला जमेल तर मी ऐकायचे, मला जमेल तर मी म्हणायचे. असे 21 दिवस पूर्ण झाले आणि 21 दिवसानंतर आमच्या आयुष्यात चमत्कार व्हायला सुरुवात झाली. माझ्या पतींवर असणारे सर्व आरोप खोटे ठरले, ज्यामुळे त्यांची निर्दोष मुक्तता झाली. मात्र माझ्या पतीवर या खोट्या आरोपांनी त्यांना 3 वर्ष जे जेलमध्ये ठेवले त्याची नुकसान भरपाई देखील आम्हाला मिळाली. त्यांचा पूर्ण पगार आणि जी काही भरपाई होती त्याची 50 लाख रक्कम आम्हाला कोर्टात मंजूर झाली, जिथे माझ्यावर भीक मागण्याची वेळ आली. मात्र त्यानंतर अचानक स्वामींशी गाठ पडली आणि सगळं आयुष्य पलटून गेलं. आमचे वकीलही मिळाले. हे फक्त मिरॅकल असू शकतं, कारण इतक्या लवकर किंवा अशा केसेसमध्ये असं घडतच नाही. पण ती स्वामी कृपा आमच्या पाठीशी राहिली आणि आमच्या आयुष्यामध्ये ती स्वामी कृपा आम्हाला फळीस ठरली. खरंच स्वामी असतात. ते म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि तेच आपल्या पाठीशी राहतात याची पुरेपूर प्रचिती मात्र मला येऊन गेली. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच मनाला लागणारा अत्यंत अद्भुत असणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर ते नक्कीच आपल्या या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.